श्री बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्री संत देव अवतारी बाळूमामांची सत्यचरित्र ग्रंथकथा. सृष्टी नियमांवर मामांची सत्ता. चिकोत्रा नदीकाठी कापशीजवळ बकऱ्याचा तळ होता. त्यावेळी मामांचे वय सर्वसाधारण सुमारे अठ्ठावीस वर्षाचे असावे. मामांची पत्नी सौ सत्यवा आणि मेहुणी लगमव्वा आणि सासू गंगूबाई या स्त्रिया तळावर होत्या. एका संध्याकाळी सर्व पुरुष मंडळी जेवत होते. लगमव्वाने गड्यांना पुरेसे दूध वाढले नाही. दूध साठवून लोणी विकून पैसा साठवण्याचा छंद त्या स्त्रियांना लागला होता. फक्त मामांना भरपूर दूध वाढण्याची खुबी त्या करत. अंतर्ज्ञानी मामांना हे ठाऊकच होते. त्यावेळी मामा लगमवाला म्हणाले, उद्यापासून भरपूर लोणी काढ. त्या दिवशी मामांनी ताकाच्या डेऱ्याला आज्ञा केली, उद्यापासून तुझ्याकडून तुझ्यातून लोणी निघेल. तू माझ्या पायात आले याने लक्षात ठेव. पुढच्या दिनी लगमव्वा नित्याप्रमाणे ताक करण्यास बसली. एक तास गेला, दोन तास गेले, तीन तास गेले, चार तास गेले. मंथन चालूच होते. लोणी आलेच नाही. शेवटी कंटाळून दही घुसळणे बंद केले. हाच प्रकार सलग तीन दिवस झाला. झालेला प्रकार गंगूबाईला कळाला. ती म्हणाली, तुम्ही चुकला आहात. आता जाऊन बाळूचे पाय धरा, त्याची क्षमा मागा. सत्यवा व लगमव्वा यांना पश्चाताप झाला. त्यांनी मोठ्या नाईलाजांनी मामाजवळ जाऊन लबाडीबद्दल क्षमा मागितली. चौथ्या दिवशी ताक करण्याच्या वेळी मामा दह्याच्या डेऱ्यासमोर हातातील काठी आपल्या हनवटीला एक टोक व जमिनीला दुसरे टोक असे लावून बसले. लगमव्वा दही घुसळू लागली. अर्ध्या तासानंतर मामांनी डेऱ्यातील लोण्याला आज्ञा केली. ते म्हणाले, बारो बेन्याप्पा, लोण्या ये बाबा. मामा असे म्हणत लोण्याचा एक गोळा ताकावर तात्काळ तरंगू लागला. याचप्रमाणे नंतर तीन वेळा मामांनी आज्ञा दिली व लोण्याचे गोळे आले. चार दिवसांनी चार गोळे पाहून सर्व मंडळी थक्क झाले. तेव्हापासून दुधाची काटकसर स्त्रियांनी बंद केली.
योगशक्तीमुळे सत्वपुरुष कोणत्या वेळी काय घडवू शकतील याचा अंदाज आधुनिक विज्ञानांना सुद्धा करणे शक्य नाही. मामांचे बहुतेक कार्य निरक्षर, निबुद्ध अशा खेडवळ माणसांमध्ये सुद्धा झालेले आहे. खेडवळ माणसांना केवळ सात्विक भाषेतील उपदेशाचे काही पटत नाही. त्यांना प्रत्यक्ष पटणाऱ्या घटनेनंतर धर्म, नीती, परोपकार, दान, सेवा, भजन वगैरे महत्त्व पटते. कदाचित याच प्रकाराने असेल बाळूमामांनी प्रवचन किंवा उपदेश असा प्रकार फारसा न ठेवता श्रमाच्या कामाच्या स्वरूपातील सेवा हेच भजन ठेवले होते असे म्हणावे लागेल. प्रत्यक्ष चमत्कारामुळे शंका शिल्लक राहत नसे. माणसे तात्काळ सन्मान मार्गाला लागत. धनगरांचा पेशा सांभाळून गावोगावात मूळ निरक्षर विचित्र स्वभावाच्या माणसात कल्याणकारक प्रवृत्ती निर्माण करण्यात बाळूमामांचे अभिनव कौशल्य दिसून येते. अज्ञ व रानटी माणसांना त्यांच्याच बोलीभाषेत त्यांच्याच सारखे झणझणीत शब्दात सांगितल्याविना कळणे शक्य नसते. म्हणून मामा उग्र भाषेत बोलावे लागे. मामा स्वतः अत्यंत शुद्ध आचरणाचे होते. ते निष्पृह होते, निर्मळ मनाचे होते, मोठे चतुर होते, प्रसंग अवधानी होते, माणसे पारखण्यात निष्णात होते, त्रिकाल आज्ञा होते, प्रत्येकाचे अंतःकरण जाणत असे. त्यांच्या शिव्या ऐकून माणसांना क्रोध येत नसे, भीतीही वाटत नसे, कारण ते आपली माऊलीच होते, आहेत आणि राहणार आहेत असा भाव त्यांच्यासमोर जाताना माणसात निर्माण होत असे. असे हे श्री संत देव अवतारी बाळूमामा यांचा सृष्टी नियमांवर सत्ता होती, आहे, राहणार आहे, त्रिकाल राहणार आहे. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं.